सप्टेंबर महिना हा ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत महत्त्वाचा असा महिना आहे, कारण या महिन्यामध्ये वर्षाचे दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण होणार आहे. या चंद्रग्रहणाचा सूतककाळ काय असतो, त्यावेळी काय करू नये ते पाहूयात. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. September महिन्यामध्ये म्हणजेच 7 सप्टेंबर 2025ला रविवारच्या दिवशी जे खग्रास चंद्रग्रहण होणार आहे त्यावेळेस आपण काय करावं, काय करू नये, कोणत्या नियमांचं पालन करावं या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला देणार आहे. तेव्हा विनंती करते की तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीवर तुम्ही नवीन असाल, आपल्या वाहिनीला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. साईडला दिलेलं बेलचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ लगेच पाहता येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय हरी. बघा, ज्योतिषशास्त्रानुसार चंद्रग्रहण लागणे एक महत्त्वाची खगोलीय घटना आहे. याला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाचा मानवी जीवनावर परिणाम होत असतो. सप्टेंबर 2025मध्ये दोन ग्रहण लागणार आहे, ज्यामध्ये एक सूर्यग्रहण आहे आणि एक चंद्रग्रहण आहे. पण सूर्यग्रहण जे आहे, जे 21 सप्टेंबर 2025ला रविवारच्या दिवशी होणार आहे, ते काही भारतात दिसणार नाही. मात्र 7 सप्टेंबर 2025ला रविवारच्या दिवशी भाद्रपद पौर्णिमा आहे, त्या दिवशी होणारं खग्रास चंद्रग्रहण मात्र भारतात दिसणार आहे. त्यामुळे त्याचे नियम आपल्याला पाळावेच लागणार आहे. बघा, चंद्रग्रहण केव्हा आणि का लागते याबद्दलची माहिती आपण घेऊया. चंद्रग्रहण हे पृथ्वी, सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते तेव्हा चंद्रग्रहण घडते. पृथ्वी, सूर्य आणि चंद्र हे एका सरळ रेषेत आले की ही अद्भुत घटना घडत असते. यामुळे चंद्रावर पृथ्वीची सावली पडते. याच खगोलीय घटनेला चंद्रग्रहण असे म्हटले जाते. ही घटना केवळ पौर्णिमेला घडू शकते. म्हणजे चंद्राचे जे ग्रहण आहे ते पौर्णिमेला घडते आणि सूर्याचे जे ग्रहण आहे ते नेहमी अमावस्येलाच घडते. जेव्हा चंद्र पृथ्वीच्या विपरीत दिशेला असतो आणि चंद्रग्रहणाच्या स्थितीमध्ये पृथ्वी सूर्याच्या प्रकाशाला चंद्रापर्यंत पोहोचू देत नाही, ज्यामुळे चंद्रावर पृथ्वीची सावली पडते आणि तो धूसर किंवा लालसर दिसू लागतो. आता आपण यंदा म्हणजे 2025 या वर्षात भारतामध्ये चंद्रग्रहणाची वेळ नक्की काय आहे ते माहिती करून घेऊया. भारतीय प्रमाण वेळेनुसार वर्षाचे दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण भारतामध्ये रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 9:57 सुरू होऊन 8 सप्टेंबर रोजी रात्री 1:27 संपणार आहे. म्हणजेच काय, 12 वाजेनंतर जर दुसरी तारीख लागते, दुसरा दिवस सुरू होतो, तर 7 सप्टेंबरच्याच उत्तर रात्री 1:27 हे ग्रहण संपणार आहे. या दरम्यान चंद्र लालसर नारंगी दिसतो आणि अशा चंद्राला ब्लड मून असेही म्हटले जाते.
हे चंद्रग्रहण संपूर्ण चंद्रग्रहण असेल, म्हणजेच खग्रास असेल आणि हे जेव्हा पृथ्वीची संपूर्ण सावली संपूर्ण चंद्राला झाकते तेव्हाच खग्रास प्रकारचे चंद्रग्रहण घडते. म्हणजे आत्ताचे जे 7 तारखेचे चंद्रग्रहण आहे ते खग्रास प्रकारचे आहे. आणि ग्रहणाचे अजून 2 प्रकार पडतात, ते म्हणजे खंडग्रास तसेच कंकणाकृती किंवा अशा ग्रहणाला छायाकल्प चंद्रग्रहण असेही म्हटले जाते. याच पद्धतीने सूर्यग्रहणाचे देखील प्रकार आहेत. आता आपण चंद्रग्रहणामध्ये काय काय करू नये याबद्दलची माहिती घेऊया. ही माहिती तुमच्या सर्वांसाठी अतिशय उपयोगाची असणार आहे, त्यामुळे लक्ष देऊन ऐका. चंद्रग्रहणाच्या वेळी काही गोष्टी करणे निषिद्ध मानले गेले आहे. चंद्रग्रहण सुरू असताना पूजा करू नये, देवाच्या मूर्तीला स्पर्श करू नये, जेवण बनवू नये. गर्भवती महिलांनी चंद्रग्रहणामध्ये खास काळजी घ्यावी, घरातून बाहेर पडू नये अशी धार्मिक मान्यता आहे. चंद्रग्रहणाचा सूतक काळ केव्हा? बघा, चंद्रग्रहणाचा सूतक काळ 9 तास आधीच लागतो. यासाठी 7 सप्टेंबरच्या चंद्रग्रहणाचा सूतक काळ 7 सप्टेंबर रोजी दुपारी 12:37 सुरू होईल. चंद्रग्रहणाच्या समाप्तीनंतर सूतक काळ सुद्धा संपेल. आजारी, वृद्ध, बाल व गर्भवती स्त्रियांनी दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी म्हणजेच रविवारी सायंकाळी 5:15 ग्रहण मोक्षापर्यंत वेध पाळावेत. तर तुम्हाला वेध नक्की किती वेळ पाळायचे आहे त्याची वेळ मी तुम्हाला सांगते. सायंकाळी 5:15 ते रात्री 1:28 तुम्हाला हे वेध पाळावे लागणार आहेत, हे लक्षात घ्या. सूतक काळ ग्रहण लागण्याच्या आधीचा काळ असतो, त्यास अशुभ मानले जाते. सूर्यग्रहणामध्ये हा काळ 12 तास आधी सुरू होतो आणि चंद्रग्रहणामध्ये हा काळ 9 तास आधी सुरू होतो. ग्रहणाच्या सूतक काळात काही कार्य करण्यास मनाई असते. हिंदू धर्मानुसार सूतक काळाला अशुभ मानले आहे. यावेळी नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव अधिक असतो. गर्भवती महिलांना सूतक काळामध्ये विशेष काळजी घ्यावी असा सल्ला दिला जातो. ग्रहणाचा प्रभाव जन्माला येणाऱ्या बाळावर पडू शकतो. सूतक काळामध्ये मंदिरांचे दरवाजे बंद केले जातात आणि कोणतेही धार्मिक अनुष्ठान केले जात नाही. ग्रहणाच्या सूतक काळामध्ये काय करू नये तर जेवण बनवू नये, सूतक काळाच्या दरम्यान केस कापू नये, तेल लावू नये, सूतक काळाच्या दरम्यान झोपू नये, सूतक काळाच्या दरम्यान शिलाईचे काम देखील करू नये. सूतक काळामध्ये जेवण करण्यास सुद्धा मनाई आहे. सूतक काळामध्ये गर्भवती महिलांनी घराच्या बाहेर पडू नये, तसेच पूजा आणि शुभकार्य देखील करू नये. नामस्मरण मात्र तुम्ही करू शकता. तसेच तुम्हाला तुळशीच्या रोपांना स्पर्श देखील करायचा नाहीये. दुसरी गोष्ट ही की ग्रहणाच्या काळामध्ये तुम्ही जे काही अन्नपदार्थ तुमच्या घरामध्ये झाकून ठेवलेले असतील, म्हणजे आधी काही बनवलेलं असेल तर ते अन्नपदार्थ तुम्हाला ग्रहण संपल्यानंतर टाकून द्यायचे आहे किंवा दुसऱ्या दिवशी का होईना टाकून द्यायचे आहे, ते खायचे नाही.
कारण असं म्हटलं जातं की ग्रहणाचा जो काही नकारात्मक परिणाम आपल्या सर्वांवर होत असतो त्याच पद्धतीने अन्नपदार्थांवर सुद्धा होतो. त्यामुळे ग्रहणाच्या काळातलं अन्न जे आहे, जे आपण बनवलेलं असतं, शिजवलेलं असतं, तर ते खायचं नाही. बाकी जो कोरडा शिधा असतो, जो आपल्या घरात नेहमीच असतो, डाळ, तांदूळ, साखर, आपला जो काही किराणा असेल त्याला काही अडचण नाही. मात्र तुम्ही हे जे अन्नपदार्थ आहेत ते खायचे नाही. तसेच तुमच्याकडे दूध असेल, दही असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही ग्रहण लागण्याच्या अगोदरच तुळशीची पानं टाकून ठेवा, जेणेकरून ते वापरायला तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. पाण्यामध्ये देखील तुम्ही तुळशीची पानं टाकून ठेवू शकता, कारण पाण्याची अडचण बऱ्याच जणांना भासते आणि ग्रहण संपलं त्यानंतर एवढं सगळं पाणी ओतून द्यायचं म्हणजे पाण्याचा कुठेतरी अपव्यय होणार आहे आणि प्रत्येकाकडे पाणी येण्याची वेळ जी आहे ती सुद्धा वेगवेगळी असते. त्यामुळे पाणी आपल्याला वाया घालवायचं नाही आहे, त्याचा अपव्यय टाळायचा आहे आणि ते पवित्र राहावं, शुद्ध राहावं, ग्रहणाचा कोणताही परिणाम त्याच्यावर होऊ नये यासाठी तुम्ही तुमच्या पाणी पिण्याच्या प्रत्येक भांड्यामध्ये तुळशीची पानं टाकून ठेवा आणि ते पाणी व्यवस्थितपणे झाकून ठेवा. अशा पद्धतीने तुम्हाला काळजी घेता येईल. आता मी तुम्हाला ग्रहण काळामध्ये आपल्याला श्राद्ध करता येणार आहे की नाही त्याबद्दलची माहिती देते. बघा, खग्रास चंद्रग्रहणाचा प्रत्यक्ष कालावधी जो आहे तो आहे 3 तास 30 मिनिटे. त्यामध्ये ग्रहणाचा स्पर्श म्हणजे ग्रहण जे सुरू होणार आहे ते 7 सप्टेंबर 2025ला रविवारच्या रात्री 9 वाजून 57 मिनिटांनी सुरू होईल. ग्रहणाचा मध्य हा त्या दिवशी रात्री 11 वाजून 42 मिनिटांनी होईल. ग्रहणाचा मोक्ष म्हणजेच काय समाप्ती त्याच दिवशी उत्तर रात्री 1 वाजून 27 मिनिटांनी होईल, म्हणजेच काय तेव्हा 8 तारीख लागलेली असेल. असं असलं तरी पण ग्रहणाचं जे काही सूतक असतं किंवा ग्रहणाचे जे वेध असतात ते काही तास अगोदरच सुरू होतात आणि चंद्रग्रहणाच्या बाबतीत ते 9 तास अगोदरच सुरू होत असतात. त्यामुळे मग आपल्याला या दिवशीचा महालय म्हणजेच पितृश्राद्धाचं जे काही कर्म आपल्याला करावं लागतं ते करता येणार नाहीये. त्यामुळे ज्यांच्या घरी पौर्णिमेला पित्र घालत असतील, पितरांचं कार्य करत असतील त्यांनी ते श्राद्ध 11 सप्टेंबर, 14 सप्टेंबर, 15 सप्टेंबर, 18 सप्टेंबर किंवा 21 सप्टेंबर यापैकी कोणत्याही तारखेला केलं तरीसुद्धा चालणार आहे. बाकी ज्यांचं प्रतिपदेला श्राद्ध राहत असेल, ज्यांच्या घरी वाडवडिलांचं श्राद्ध हे प्रतिपदा म्हणजेच भाद्रपद कृष्ण 1 या तिथीला राहत असेल त्यांनी ते सोमवारी करावं. फक्त ज्यांच्या घरी ऐन पितृपक्ष सुरू होतो त्याच दिवशी म्हणजेच पौर्णिमा तिथीला, जी यंदा 7 सप्टेंबर 2025ला रविवारच्या दिवशी आलेली आहे आणि त्या दिवशी खग्रास चंद्रग्रहण असल्याच्या कारणाने आपल्याला ते श्राद्धकर्म त्या दिवशी न करता सर्वपित्री अमावस्येला करायचं आहे. किंवा मी तुम्हाला ज्या तारखा सांगितल्या 11, 14, 15, 18 किंवा 21 सप्टेंबर यापैकी तुम्ही कधीही केलं तरी योग्यच राहणार आहे.
बघा, रविवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी दुपारी 12:37 ग्रहण मोक्षापर्यंत वेध पाळायचे आहेत. वेदकाळामध्ये स्नान, देवपूजा, नित्यकर्मे, जपजाप्य, श्राद्ध ही कर्मे करता येतात. परंतु श्राद्धकर्म करायचं म्हटलं की आपल्याला त्यामध्ये जेवण देखील ठेवावं लागतं. म्हणजे आपल्या घरी आपण काही लोक जेवायला बोलवतो किंवा आपल्या घरच्यांना देखील ते श्राद्धाचं जेवावं लागतं आणि आपल्या पित्रांना नैवेद्य दाखवायचा असतो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. पण भोजनच जर वर्ज्य आहे तर आपण त्या दिवशी श्राद्ध करण्यात काहीच अर्थ नाही. त्यामुळे मग आपण ते श्राद्ध बाकी ज्या तारखा सांगितलेल्या आहेत त्या तारखांना करावं. पुण्यकाळ किंवा पर्वकाळ जो आहे तो ग्रहणाचा, तो ग्रहणाच्या स्पर्शापासून ते मोक्ष वेळेपर्यंत आहे. राशी परत्वे ग्रहणाचं फल असं आहे की शुभफळ मेष, वृषभ, कन्या आणि धनुराशीला आहे. मिश्रफळ मिथुन, सिंह, तूळ, मकर या राशींना आहे आणि अनिष्ट फल कर्क, वृश्चिक, कुंभ, मीन अशा राशींना आहे. त्यांनी व गर्भवती स्त्रियांनी हे ग्रहण अजिबात पाहू नये. तर अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चंद्रग्रहणाची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला ही माहिती समजली असेल अशी अपेक्षा मी व्यक्त करते. तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते कमेंट्समध्ये विचारा. हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तशी ग्रहणाच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची अनिष्ट भीती अजिबात बाळगू नका. यात मी तुम्हाला जेवढे नियम सांगितले त्यातले तुम्हाला जेवढे पाळता येईल तेवढे तुम्ही पाळा, जेवढे नाही होणार तेवढे सोडून द्या. कारण उगाचच आपण खूप जास्त दडपण, भीती एखाद्या गोष्टीची बाळगतो आणि आपल्या मनामध्ये शंका कुशंकांना घर होण्यासाठी अजून जागा मिळते. त्याच्यामुळे जास्त काही बर्डन, दडपण, भीती, शंका मनामध्ये न ठेवता तुम्ही एक खगोलीय घटना आहे, भौगोलिक घटना आहे म्हणून जरी चंद्रग्रहणाकडे पाहिलं तरी पण काही हरकत नाही. गर्भवती महिलांनी सुद्धा आपली काळजी घेऊन मगच ग्रहणाचे नियम पाळावेत. त्यामध्ये तुम्हाला मूत्रविसर्जन करायचं असेल किंवा तुम्हाला शौचालयाला जावं लागत असेल तर या गोष्टी तुम्ही अजिबात रोखून धरायच्या नाहीयेत. कारण ज्या गोष्टी आपल्या शरीराच्या बाहेर आपल्याला टाकायच्या असतात, उत्सर्जित करायच्या असतात, त्याच्यावर आपण कधीही बंधनं ठेवायची नाही. त्यामुळे काही जणांना असं वाटत असेल की गर्भवती महिला आहे मग या सगळ्या गोष्टीसुद्धा करता येणार नाहीये का, तर असं अजिबात करू नका. तुम्हाला तहान लागल्यावर तुम्ही पाणी देखील पिऊ शकतात. फक्त जेवण जे आहे ते तुम्ही अगोदर करून घ्यायचं, म्हणजे मग तुम्हाला जास्त काही या ग्रहणाच्या बाबतीत गुरफटून पडण्याची गरज पडणार नाहीये. दुसरी गोष्ट ही की ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की ग्रहणामध्ये हे करत नाही, ते करत नाही, काही भीती वाटत असेल तर त्यावेळेस तुम्ही सरळ सरळ देवाचं नामस्मरण केलं किंवा चांगली चांगली पुस्तकं वाचली तरीही चालेल. तर चला मंडळी, भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.